Daund शहरातून वाहणाऱ्या भीमा नदीवर Daund शहर ते गार या दोन गावांना जोडणाऱ्या पुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दोन हजार एकवीसमध्ये एकोणीस पॉईंट नव्याण्णव कोटींचा निधी मंजूर करून हा पूल बांधण्यासाठी धुळे येथील विजय एस पटेल यांच्या कंपनीला सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी ठेका देण्यात आला. तीनशे वीस मीटर लांबीच्या सोळा पिलर असलेल्या या पुलाचे काम सुरू करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्यातील गार, आर्वी, अनगर ही गावे पूर्णतः Daund शहरावर अवलंबून आहेत. Daund शहर आणि गार गावाच्या मध्ये फक्त भीमा नदी वाहत असल्याने येथील मुले शिक्षणासाठी तर ग्रामस्थ दैनंदिन गरजा भागवण्यासाठी होडीने भीमा नदी पलीकडे दौंडला जावे लागत असल्याने गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी भीमा नदीवर पुलाची मागणी होत होती. त्यानुसार शासनाने येथील लोकांची गैरसोय लक्षात घेत दोन हजार बावीस रोजी या पुलाचे भूमिपूजन करून कामास सुरुवात केली. परंतु काम करत असलेल्या धुळे येथील ठेकेदार या पुलाचे काम पहिल्यापासूनच निकृष्ट दर्जाचे करत असल्याबाबत अनेक ग्रामस्थांनी तक्रारी केल्या होत्या. गेल्या तीन चार दिवसांपासून राज्यात सर्वत्र पाऊस सुरू झाला आहे आणि धरणातून देखील थोडे पाणी भीमा नदी पात्रात सोडण्यात आले आहे. सलग तीन दिवस मोठ्या प्रमाणात Daund श्रीगोंदा भागात पाऊस झाला, त्यामुळे नदीला पूर आला होता. यावेळी येथील पिलरचा भाग कोसळला, त्यामुळे या कामाची पात्रता किती निकृष्ट दर्जाची होती हे यावरून आता सिद्ध झाले आहे. काम सुरू असताना हा पिलर पडला असता तर नक्कीच एखाद्याला आपला जीव गमवावा लागला असता. या पुलाच्या अन्य पिलरचे कॉन्क्रीट निघाल्याने ते देखील कोसळण्याच्या परिस्थितीत असल्याचे याची उच्चस्तरीय चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे.